गाडी लॉक झाली ती आपल्या नंदू साहेबांनी मस्तपैकी काळजी घेऊन लॉक केली ती. बोट सांभाळून.
लाव रे ए लाव.
गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज असा स्पेशल दिवस आहे, तर आज आणले आपल्या इथं रोटावेटर पिकअपमध्ये आणि इथे उतरण्यासाठी पोरांची गरज आहे. तर रोशन चाललाय जीप गाडी घेऊन, गावात चाललाय तो पोरांना आणण्यासाठी. तर रोटावेटर दाखवतो तुम्हाला मी. तर मंडळी आता आपली सगळी गँग आलेली आहे इथं रोटर रोटावेटर काढण्यासाठी आणि स्कूटी पण होती.
तुला ना थांबलं कामच ना होया तू करत हिंड कारण
अं? <laughs> तरी मामांची स्कूटी होती, बंद पडली होती उमराळेला, तर ती आता आणली त्याच्यात नाशिकवरून येताना आणली आहे.
पहारेकरी म्हणा बाबा पहारेकरी.
तर आता बघूया, काढूया आपण सगळेजण मिळून. सर्वात आधी आपल्याला स्कूटी काढायची आहे, तर स्कूटी काढूया पहिले आपण.
काय हळू आहे तर मग एक तास तरी.
गाडी लॉक झाली ती आपल्या नंदू साहेबांनी मस्तपैकी काळजी घेऊन लॉक केली ती.
येऊन द्या, येऊन द्या. हँडल धरा, हँडल धरा, हा.
हां हां ओके. तर गाडी साईडला लावू आणि आपल्याला रोटावेटर काढायचं आहे. बघा इथं आहे, बहुतेक इथं काढायला जमणार नाही, त्यामुळे थोडं साईडला पिकअप लावूया. साईड जा घेऊन बसून जा, जा ना बसून.
ए बसून जाय ना,
<laughs>
मग ओला राहिला तर काय, जाऊ दे ना.
ते ब्रेकचं तर डायरेक्ट काढून टाकलंय रे.
हा ब्रेक नाही हो, नाही तर जाशील डायरेक्ट खाली.
<laughs> हे बघा अजून हे साहित्य आहे, रोटावेटरचं साहित्य आहे, ते काढून ठेवूया.
नाही तर मग तू काय रे विनोद, नाही तर तू सा- तू नंतर सांगशील ब्रेक नाही जानू हम किधर जा रहे हैं.
आ हम्म हम्म. <laughs>
ए कोणते कोणत्या देशाला ठेवाय?
ठेवा होटाच कुठंतरी.
तुम्ही नेमकी पाकिस्तान असाल का चायना असेल तर ठरवा पहिले.
हा अंगणात.
उडवायचं काय आहे तुम्हाला?
हे बघा अजून साहित्य आहे, ते साहित्य एक एक काढूया.
हे याचा ना हे ह्या
हे इकडे ठेव.
अजून भरपूर साहित्य आहे रोटावेटरचं. मग सगळं पार्ट एक एक खोलून काढलं तर.
एक एक निकालना पड़ेगा और
हा
मग नटा जसली तशीच द्या
<laughs> चला आता साहित्य नेलंय बाकीचं. आता बहुतेक हे पूर्ण पॅक आहे, त्याच्यामुळं डायरेक्ट खोल खोलता तर येणार नाही, डायरेक्ट काढायला लागेल आपल्याला. का आपल्याला काय करायचंय, निघत नाही का आता?
नाही निघत ते, उतरता येणार नाही त्या फरशीवर यायला लागलं, फरशीवरती.
का फरशीवरती नेऊन जमल का पण?
हा जमा तिथं ते घेऊ, काढून घेऊ तिथे.
तिथं कशी काय आयडिया लावायची आपण? तिथं काय आयडिया लावायची आपण?
हे असा झाला,
काय बघू तिथं.
हा आता असा विषय आहे का,
फाळक्यावर फाळका द्यायचा फरशीच्या टोकाला.
हे असा झाला, सांग म्हणून उतरल का नाही?
इथं इथं उंचावर उंचावरती आहे ना रोटावेटर आणि खाली उतरता येणार नाही, तर मग भाग्यामाची आयडिया आहे का आपण फरचीवरती जाऊया, गाडी तिथं खाली लावूया आणि
उतरल नर भागा. हा विनोद विचारा, सांग ऊन उतरल का नाही? भाग्या
हा.
फरची फाळका आहे ना, फरचीला लेवल होऊन जाईल.
नाही उतरल ना.
ती लेवल झाली का मग तिथं उतरा उतरता येतील. तर आम्ही आता चाललोय फरचीवरती गावाच्या तिथं. चला जाऊया आणि बघूया कशी काढायची ती. आता सगळी गँग आपले बसलेली आहे, आता जाऊया आपण फरचीवरती. आणि मी ट्रॅक्टर घेतोय सोनालिका आणि त्याच्यावरती जोडण्यासाठी घेऊया.
इंडोफार्म न्यायचं होतं, टँकर जोडलेलं होतं, ते सोडलं. आता मी भाग्यवान मंदिरा भाऊ चाललोय आता ट्रॅक्टर घेऊन फरचीवरती. बघूया त्यांनी जर काढून ठेवलं असेल तर चांगली गोष्ट आहे. आम्ही ट्रॅक्टर घेऊन आलोय, पण आमचा असा विषय झाला का सगळा त्यांनी सगळं आधीच रोटर उतरून ठेवलं होतं. जगू भाऊने एकट्याने उतरलेले. काय केलंय, पिकअप नाही का आपली फरची आहे, पिकअप त्यांनी डायरेक्ट इथं खाली नेली होती बघा, या ठिकाणी नेली होती. ते बघा चाकाचं निशाण दिसतंय ना, इथं नेली होती आणि इथं रिव्हर्सने लावली आणि सगळं लेवल झालं होता. तो पिकअपचा फाळका आहे ना तो, आणि हा इथं सगळा लेवल झाला होता आणि काढून ठेवला. आणि आपला पचका झाला, आपण थोडं लेट आलो, पण आता जाऊ दे.
आणि त्याच्यात आपला डबल पचका होणार आहे, कारण आपण त्या स्टॅपलिंगचे पिनाच नाही आणले वाटतं.
नाईस, एक नंबर. तर आता बघूया काय विषय आहे तो.
अरे काय सांगतो?
आता बघूया, इथं पिन लावून घ्यायची आहे आपल्याला इथं या ठिकाणी.
त्या गंजल्या पिना त्या.
आता या पिन आणलेल्या आहेत आपण.
ट्रॅक्टर थोडा पुढे घे.
हे बघा, आपल्याला नेहमी आपण नेहमीप्रमाणे नांगर वगैरे जोडतो आणि त्याप्रमाणे जोडायचं आहे. इथं या साईडने पिन जोडायची आहे. हे बघा, इथं थोडं थोडं वर घ्या, थोडासा वर, असं जास्त झालं, थोडा खाली.
उठाव उठाव, हा उठाव.
खाली करा. बस बस.
आता इथं बसून घेऊया. बघा
बस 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 बस.
बस बस झाला.
ओके ओके हो ओके ये ओके ना.
हा हा ओके.
एकदम ओके मध्ये झालंय आता.
हा, ओके ओके बस.
थोडी मागा घ्या.
पिना
एक बार टाक, पाय चालून बरं.
बोट, हा बोट सांभाळून.
लाव रे ए, लावू
मला वाटतं ही बाजू तिकडून लावायला लागेल मग.
हे आकडव ना, हे आकडव ना, फिरव ना.
का संपलेला आहे वाटतं. आहे का अजून?
हा लांबच आहे.
नाही अशी दाबा. हा
<coughs>
थांबतो वर नाही त्या.
पलटी नाही ना होणार इकडं भाई?
लांबवतोस ना.
तुम्ही फिरवायला आता तसाच नाही.
लावलेलं आहे आता आपण सगळं, आता सगळं ओके मध्ये सेट झालंय. आता बघूया. चला आता एक लगेच कुठेतरी जा एक ट्रिप. हे भातात जा, भातात.
हा मग भातात चावळत आहात.
आता तिथे लागलच. तिथे राहू दे, तिथे लाव.
<laughs> ए हा स्टँड स्टँड तिकडचा केला का वर? आता इकडचा आपण स्टँड वर केलाय. आणि हा बघा असा रोटावेटर असतो.
कमी करा घ्या.
हे बघा एक साइड कमी जास्त झालंय इकडचा.
आपली ती पण मग खेळी कोणती?
हे टाक ना ती पुढं नट.
हा नट का नट हा नट. हा हा
आता या टायराला घसात आहे ना.
नट लागत आहे नीट. हा, काढून घ्या.
ना ना नट शेवटला आहे डायरेक्ट लोटा बर तिकडं का इकडं
एवढं आहे मग नाही ना होईल ना थोडा बरं.
अरे इकडे टाक ना.
तिकडं लोटा लागत आहे.
हा हा
हा टाक आता पुढचे होलात.
Okay okay. आता भाग्या लगेच सुरू होणार आहे. भाग्या ते भातात डायरेक्ट नाही आता Rotary.
हा हा, जाऊ द्या.
झाला ना आता.
जाऊ द्या,
हा, घे मग इकडून.
भाताकडे नेसा नको, नुकसान होते भाताची.
नुकसान होते.
आता सगळं ओके झालेलं आहे. तर आपली एवढी कंपनी होती उतरण्यासाठी.
आता होतं जाऊ.
पिकअप वगैरे आणलेली आपण सगळे. आता पिकअप वगैरे परत घेऊन जाऊया. आता ट्रॅक्टर घेऊन जाऊया आणि घरी जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहे घरी. बघा रोटावेटर लावलेलं आहे. चला तर आज इथंच समाप्त करूया. आपल्या रोटरीचे काही पार्ट खोलून ठेवले होते, गाडीत बसत नव्हती म्हणून ते परत फिट करायचे होते, म्हणून मी रोशन आणि दादा कामाला लागलो होतो. मंडळी अशा प्रकारे आपला Rotary फिट झालेली आहे. तर आता आपण त्याची पूजा करूया.
First time.
वा जी वा. तर आत्ता दोन्ही मॅडम आलेले आहेत आणि दोन मॅडम रिटायर झालेले आहेत. या बघा, ही आणि मॅडम रिटायर झाली. आता नऊ नऊ नवीन यांची एंट्री झालेली आहे. आता पूजा करता येते. हां,
पाणी टाका.
पाणी टाका दवर,
कुठं?
कुठंही टाका. नवीन मशीन आणले ना तिथं टाक टाका असं. अच्छा,
स्वस्तिक.
स्वस्तिक स्वस्तिक
स्वस्तिक ना, स्वस्तिक ना.
त्रिशूळ ते काढते असं नाही का, यू काढते आणि यूच्या मध्ये मध्ये एक उभी लाईन
एक मधी दांडी.
असा यू आणि यूच्या असं खालीपर्यंत असं. आईची स्टाईल आहे ती. स्वस्तिकच झालं.
पण काढू.
स्वस्त हां काढ ना.
पाणी दे ना, ओला करून काढ ना म्हणजे मस्त.
बघा डिझेल लागला. चिपळ करायला ना त्यांची ग्लास तसंच असतं ते मध्ये भोय डायरेक्ट Rotary खाली वर झालं त्याच्या त्याच्या सावनात मधु भोये त्यांच्या गवळणी
त्यांनी आणले, त्यांनी त्यांनी ते केलं.
त्याच्यात आपला ह्या बुवा नवीन मॉडेल आहे असाच होता.
असं जाय पुढं गवत.
आता आठ वाजलेले आहेत. आता आम्ही सर्व चाललोय दांडिया खेळण्यासाठी. बाकी सर्व गाडीत बसलेत. अभी मैं भी चलता हूँ.
तर मंडळी, हा आहे आपला बॅनर छापलेला आपण नवदुर्गा मित्र मंडळ खिरकडे. आणि तुम्ही बघू शकता आता रात्रीची तयारी चालू आहे. लाइटिंग वगैरे मस्तपैकी पोरांनी सजवलेलं आहे. आता बघा इथं सगळेजण आता <laughs> सगळेजण आता तयारीत आहे. आता इथं मस्तपैकी आपल्याला गरबा खेळायचा आहे. हे बघा एवढी गर्दी आहे आपल्या इथं, सगळेजण आलेत. हे बघा आता आपण थोड्या वेळाने मस्तपैकी सुरुवात करणार आहेत. चलो.
आणि सर्वांची नाचण्याची इच्छा राहून जाते, म्हणून हाय गाय करू नका. सर्वांनी खूप आनंद लुटायचा आहे.
पण या दिसत नाही ना, अंधार आहे सगळा. चला तर मंडळी, आज आपला आता दुसरा दिवस होता, तर सगळे मस्तपैकी नाचले वगैरे छान असे. हे बघा. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आज आपली व्हिडिओ इथंच समाप्त करूया. Bye bye.